अध्याय 20. निर्मिती पंचगंगेची. अगस्ती मुनी लोपामुद्रेस सांगू लागले, साक्षात श्री विष्णूंनी ब्रह्मदेवांना प्रजा निर्माण करावयास सांगितली. त्यानंतर ब्रह्मदेव आपल्या पत्नीसह ब्रह्मशैल म्हणजेच पन्हाळ्यावर आले. तेथे कठोर तपश्चर्या केली. मग ब्रह्मदेवांनी एक अपूर्व यज्ञ आरंभला. हा यज्ञ सोहळा पाहण्यासाठी अनेक ऋषी, मुनी आणि देव आले होते. या ठिकाणी ब्रह्मदेवाने एक तीर्थ स्थापन केले. त्याचे नाव दशाश्वमेध तीर्थ असे ठेवले. या तीर्थात स्नान करून जो ब्रह्मदेवाचे दर्शन घेईल त्याला 10 अश्वमेध यज्ञ केल्यानंतर मिळणारे फळ प्राप्त होईल असे देवांनी वरदान दिले. यज्ञाची सांगता झाली. आता अवभृत स्नान करावे असे देवांनी योजले. पण अवभृत स्नान करणार कोठे? कारण तेथे महानदीच नव्हती. मग त्या ठिकाणी कश्यप, गालव, वशिष्ठ, गार्ग्य, विश्वामित्र या 5 महाऋषींनी 5 नद्या आणल्या. त्यापैकी कश्यप, गालव, गार्ग्यांनी शिवा, भद्रा, कुंभी तर वसिष्ठ विश्वामित्रांनी सरस्वती व भोगावती या नद्या आणल्या. यांच्यापैकी 4 नद्या प्रकट आहेत. सरस्वती नदी गुप्त आहे. पंचगंगा नदी जेथे पश्चिमाभिमुखी वाहते त्या ठिकाणी सर्व पवित्र तीर्थे आहे असे मानले जाते आणि तेथे साक्षात श्रीहरी निवास करतो. या पंचगंगा नदीत सर्व देवांनी अवभृत स्नान केले आणि ते तेथेच सुखसमाधानाने वास्तव्य करू लागले.